अहो, ऑनलाईन गेमिंग ही फक्त मजा नाही, आज ती व्यसन, फसवणूक आणि कुटुंब उद्ध्वस्त होण्याची मोठी कारणं बनली आहेत. या डिजिटल सापळ्यात सगळ्यात जास्त अडकतात ती आपली लहान मुलं आणि तरुण पिढी. पालकांच्या डोळ्यासमोर लेकरं हतबल होतात आणि कित्येकांनी तर यामध्ये आत्महत्येचा मार्ग पत्करलाय. महादेव ॲप घोटाळ्यातून हजारो कोटींचा काळा पैसा आणि भ्रष्टाचार समोर आलाय. अशा परिस्थितीत हे विधायक म्हणजे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी दिलेलं अभेद्य असं कवच आहे. नमस्कार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ऑनलाईन गेमिंगच्या आडून सुरू असलेल्या या धोकादायक प्रवाहावर जो वज्रप्रहार केलाय, त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचं मनपूर्वक असा आभार मानते. अहो, ऑनलाईन गेमिंग ही फक्त मजा नाही, आज ती व्यसन, फसवणूक आणि कुटुंब उद्ध्वस्त होण्याची मोठी कारणं बनली आहेत. या डिजिटल सापळ्यात सगळ्यात जास्त अडकतात ती आपली लहान मुलं आणि तरुण पिढी. घरची बचत जुगाराच्या आहारी जाते, पालकांच्या डोळ्यासमोर लेकरं हतबल होतात आणि कित्येकांनी तर यामध्ये आत्महत्येचा मार्ग पत्करलाय. नुकतंच संसदेमध्ये अश्विनी वैष्णवजींनी कर्नाटकामध्ये 31 महिन्यात 32 आत्महत्या झाल्याचं सांगितलंय. हे आकडे फक्त आकडे नाहीत हो, ही कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. गाझियाबादमध्ये ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून धर्मांतर आणि जिहादी विचारसरणी पसरवली जात असल्याचं सत्य आता उघड झालंय. महादेव ॲप घोटाळ्यातून हजारो कोटींचा काळा पैसा आणि भ्रष्टाचार समोर आलाय. अशा परिस्थितीत हे विधायक म्हणजे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी दिलेलं अभेद्य असं कवच आहे. यात मनी गेम्सवर पूर्ण बंदी, कठोर दंड, आर्थिक व्यवहारांवर नियंत्रण आणि मुलांचं रक्षण करण्यासाठी स्वतंत्र प्राधिकरण या सर्व तरतुदींमुळे आपल्या समाजात मोठा बदल घडणार आहे. त्याचबरोबरीने ई स्पोर्ट्स आणि शैक्षणिक गेमिंगला कायदेशीर मान्यता मिळणं ही सुद्धा एक ऐतिहासिक बाब आहे. कौशल्य, स्पर्धात्मकता आणि ज्ञान वाढवणाऱ्या खेळांना प्रोत्साहन देताना आयुष्याचा खेळ खंडोबा करणाऱ्या मनी गेम्सवरती कठोर कारवाई म्हणजेच मोदी सरकारने केलेला वज्रप्रहार आहे. सरकारने उचललेलं हे पाऊल म्हणजे आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित, आपल्या तरुणाईला योग्य दिशा आणि आपल्या समाजाला डिजिटल गुलामगिरीतून मुक्त करण्याचा निर्णायक टप्पा आहे. मी पुन्हा एकदा केंद्र सरकारचे आणि मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचा आभार मानते की त्यांनी देशाच्या घराघरातील आई वडिलांच्या काळजाचा आवाज ऐकलाय आणि एक निर्णायक पाऊल उचललंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.